नमस्कार मित्रांनो, Vijya Jadhav चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण T R T and आणि पोलीस भरतीचे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन बघणार आहोत. तर त्याआधी आपल्या Vijya Jadhav चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. चल तर बघूया, पहिले आपण जनरल नॉलेजचे प्रश्न बघणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. प्रश्न क्रमांक दोन, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. प्रश्न क्रमांक तीन, भारतात सर्वाधिक साखर उत्पादन करणारं राज्य? तर उत्तर प्रदेश याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, महाराष्ट्राची राजधानी कोणती? तर मुंबई. प्रश्न क्रमांक पाच, भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळानुसार? तर याचं उत्तर आहे राजस्थान. प्रश्न क्रमांक सहा, अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर औरंगाबाद. प्रश्न क्रमांक सात, भारतातील मिल्कमॅन ऑफ इंडिया कोण? तर याचं उत्तर आहे वर्गीज कुरियन. प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर याचं उत्तर आहे अहमदनगर. प्रश्न क्रमांक नऊ, भारतीय संविधानाची अंमलबजावणी क- कधी झाली? तर याचं उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. प्रश्न क्रमांक दहा, भारतातील सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? तर याचं उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक अकरा, लोकसभा सदस्याचा कार्यकाळ किती? तर याचं उत्तर आहे पाच वर्ष. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्रात सर्वाधिक धरणे कोणत्या जिल्ह्यात आहेत? याचं उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक तेरा, जनगणमनचे लेखक कोण? तर याचं उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. प्रश्न क्रमांक चौदा, सौरमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? तर याचं उत्तर आहे बृहस्पती. प्रश्न क्रमांक पंधरा, ग्रीक वैद्यकशास्त्राचे जनक कोण? तर याचं उत्तर आहे हिपोक्रेटिस. प्रश्न क्रमांक सोळा, भारतात पहिली रेल्वे कधी चालली? तर याचं उत्तर आहे अठराशे त्रेपन्न, मुंबई ते ठाणे. प्रश्न क्रमांक सतरा, शिवाजी महाराजांचे गुप्तचर प्रमुख कोण? तर याचं उत्तर आहे बहिर्जी नाईक. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता? तर याचं उत्तर आहे हरियाला हरियाल.
प्रश्न क्रमांक एकोणावीस, यू एनची स्थापना कधी झाली? तर याचं उत्तर आहे चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये. प्रश्न क्रमांक वीस, भारत स्वतंत्र कधी झाला? याचं उत्तर आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. प्रश्न क्रमांक एकवीस, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता? तर याचं उत्तर आहे जोग फॉल्स. प्रश्न क्रमांक बावीस, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता? तर याचं उत्तर आहे प्रशांत महासागर. प्रश्न क्रमांक तेवीस, भारतातील पहिली महिला पंतप्रधान कोण? तर याचं उत्तर आहे इंदिरा गांधी. प्रश्न क्रमांक चोवीस, शेतीमध्ये जास्त प्रमाणात वापरले जाणारे खत कोणते? तर याचं उत्तर आहे युरिया. प्रश्न क्रमांक पंचवीस, विटांचा राजा म्हणून ओळखला जाणारा फळ? तर याचं उत्तर आहे कलिंगड. प्रश्न क्रमांक सव्वीस, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? तर हॉकी. प्रश्न क्रमांक सत्तावीस, शिवाजी महाराजांचे पितृस्थान कोणते? तर याचं उत्तर आहे शिवनेरी. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? तर याचं उत्तर आहे भारेंड जंगली शेळी. प्रश्न क्रमांक एकोणतीस, दुधातील मुख्य प्रथिन? तर याचं उत्तर आहे केसिन. प्रश्न क्रमांक तीस, सूर्याजवळचा ग्रह कोणता? त्याचं उत्तर आहे बुध. प्रश्न क्रमांक एकतीस, महाराष्ट्र राज्य स्थापनेची तारीख किती? तर याचं उत्तर आहे एक मे एकोणावीसशे साठ. प्रश्न क्रमांक बत्तीस, जगातील सर्वात लांब नदी कोणती? तर याचं उत्तर आहे नील नदी. प्रश्न क्रमांक तेहतीस, भारतातील पहिला उपग्रह? त्याचं उत्तर आहे आर्यभट. प्रश्न क्रमांक चौतीस, दहावी बारावी आयोजित करणारी मंडळ? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य मंडळ. प्रश्न क्रमांक पस्तीस, वायुमंडळात सर्वाधिक कोणता वायू आहे? तर नायट्रोजन. प्रश्न क्रमांक छत्तीस, सी एन जीचे फुल फॉर्म? तर सी एन जीचे फुल फॉर्म आहे कॉम्प्रेसेड नॅचरल गॅस. प्रश्न क्रमांक सदोतीस, भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार? तर याचं उत्तर आहे भारतरत्न. प्रश्न क्रमांक अडतीस, कोरोना व्हायरस कोणत्या प्रकारचा आहे? तर आर एन ए व्हायरस. याचं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, जगातील सर्वात मोठे देश? तर याचं उत्तर आहे रशिया. प्रश्न क्रमांक चाळीस, लाल किल्ला कोणत्या शहरात आहे? तर दिल्ली शहरात आहे. तर आपण आता इंडियन कॉन्स्टिट्यूशनचे प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, भारतीय संविधानाचा मसुदा तयार करणाऱ्या समितीचे अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक बेचाळीस, संविधानाची अंमलबजावणी कधी झाली? तर याचं उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, भारतीय संविधानाचे जनक म्हणून कोण ओळखले जातात? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे जनक म्हणून ओळखले जातात. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, संविधानात एकूण किती अनुच्छेद आहेत? तर चारशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, संविधानात किती अनुसूच्या आहेत? तर याचं उत्तर आहे बारा. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, भारतीय संसद किती सभागृहाची आहे? तर याचं उत्तर आहे दोन लोकसभा व राज्यसभाचे आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, लोकसभा सदस्याचा कार्यकाळ किती असतो? तर पाच वर्ष. याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, राज्यसभेचा कार्यकाळ किती? तर याचं उत्तर आहे स्थिर सभा, विसर्जन नाही. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, राष्ट्रपतीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? याचं उत्तर आहे पाच वर्ष. प्रश्न क्रमांक पन्नास, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? याचं उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक एक्कावन्न, इक्वेलिटी बिफोर लॉ कोणत्या अनुच्छेदात आहे? तर अनुच्छेद चौदा त्याच्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बावन्न, नागरिकांच्या मूलभूत हक्काची संख्या किती? तर सहा. याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक त्रेपन्न, आपत्तीची तीन प्रकारची स्थिती कोणत्या अनुच्छेदात आहे? तर तीनशे बावन्न, तीनशे छप्पन आणि तीनशे साठ या तीन अनुच्छेदात आहे. प्रश्न क्रमांक चोपन्न, भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्य कोणत्या भागात आहे? तर भाग फोर ए याच्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पंचावन्न, भारतीय संविधानात किती मूलभूत कर्तव्य आहे? तर अकरा. उत्तर आहे. प्रश्न क्रमांक छप्पन, डी पी एस पी म्हणजे काय? तर Directive Principles of State Policy म्हणजे राज्याचे मार्गदर्शक तत्वे. त्याचं डी एस पी म्हणजे काय?
प्रश्न क्रमांक सत्तावन्न, न्याय सामाजिक, आर्थिक, राजकीय हे कुठे नमूद आहे? तर याचं उत्तर आहे प्रस्तावनेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, पंतप्रधानांना कोण निवडतो? तर याचं उत्तर आहे लोकसभा बहुमत पक्ष निवडतो. प्रश्न क्रमांक एकोणसाठ, विधानसभेचा कार्यकाळ किती? तर पाच वर्षे. प्रश्न क्रमांक साठ, राज्यपालाची नियुक्ती कोण करतो? तर याचं उत्तर आहे भारताचे राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक एकसष्ट, भारतीय निवडणूक आयोग कधी स्थापन झाली? याचं उत्तर आहे एकोणीसशे पन्नास. प्रश्न क्रमांक बासष्ट, विद्यमान संविधान स्वीकारण्याची तारीख किती? तर याचं उत्तर आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, भारतातील सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची सेवानिवृत्ती वय किती? तर त्याचं उत्तर आहे पासष्ट वर्ष. प्रश्न क्रमांक चौसष्ट, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचे सेवानिवृत्ती वय किती? तर याचं उत्तर आहे बासष्ट वर्ष. प्रश्न क्रमांक पासष्ट, स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान कोण? तर पंडित जवाहरलाल नेहरू. याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सहासष्ट, संसदेची संयुक्त बैठक कोण घेतो? त्याचं उत्तर आहे लोकसभा अध्यक्ष. प्रश्न क्रमांक सदुसष्ट, राष्ट्रपती निवडण्यासाठी कोणती पद्धत वापरली जाते? याचं उत्तर आहे इलेक्ट्रोल कॉलेज अनुपातिक प्रतिनिधित्व. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, बेचाळीसवा दुरुस्ती कायदा कोणत्या नावाने ओळखला जातो? तर मिनी कॉन्स्टिट्यूशन. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, आर टी आय कायदा कधी लागू झाला? तर दोन हजार पाच याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तर, पंचायत राज व्यवस्था कोणत्या दुरुस्तीने लागू झाली? त्याचं उत्तर आहे त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव मध्ये. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, गगनयान मिशन कोणत्या संस्थेने विकसित केले? तर इस्रो या संस्थेने विकसित केले. प्रश्न क्रमांक बहात्तर, गगनयानचा मुख्य उद्देश काय आहे? तर मानव अंतराळ उड्डाण, जे ह्युमन स्पेस फ्लाईट याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, दोन हजार पंचवीस मध्ये भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू. प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, दोन हजार पंचवीस मध्ये नोबेल शांतता पुरस्कार कोणाला मिळाला? तर मारिया कोरिना मचांडो यांना मिळालेला आहे.
प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, दोन हजार चोवीस क्रीडा बजेट कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत आहे? तर याचं उत्तर आहे युथ अफेअर्स अँड स्पोर्ट्स मंत्रालय. प्रश्न क्रमांक शहात्तर, भारताचा G D P growth rate दोन हजार चोवीस ते पंचवीस अंदाजे किती? तर सहा पॉईंट पाच टक्के अंदाजे आहे. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, जागतिक लोकसंख्या दिवस कधी साजरा करतात? तर याचं उत्तर आहे अकरा जुलै. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, डिजिटल इंडिया मोहीम कधी सुरू झाली? त्याचं उत्तर आहे दोन हजार पंधरा. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री पंचवीसचे कोण? तर देवेंद्र फडणवीस. प्रश्न क्रमांक ऐंशी, दोन हजार चोवीस एशियन गेम्स कुठे झाले? तर हांगझोन, चीन येथे झाले. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, जगातील सर्वात मोठी लोकसंख्या कोणत्या देशाची आहे? तर याचं उत्तर आहे भारत. प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, अग्न अग्निबाण स्कीम कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे भारतीय सैन्य भरती. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, दोन हजार चोवीस पंचवीस केंद्रीय अर्थसंकल्प कोणाने सादर केला? तर याचं उत्तर आहे निर्मला सीतारामन. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, इस्रोचा आदित्य एल वन मिशन कोणत्या अभ्यासासाठी होता? तर याचं उत्तर आहे सूर्य अभ्यास. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, पी एम किसान योजना कशासाठी आहे? तर शेतकऱ्यांना आर्थिक मदत सहा हजार वार्षिक भेट याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक शहाऐंशी, महाराष्ट्र पोलीस दलात रेसिंग डे कधी होत असतो? तर याचं उत्तर आहे दोन जानेवारी. प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, महाराष्ट्रातील अलीकडील मोठी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कोणासाठी आहे? तर याचं उत्तर आहे महिला आर्थिक मदत योजना. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, भारताचा प्रमुख निर्यात माल कोणता? तर पेट्रोलियम उत्पादने याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणनव्वद, उडान स्कीम कोणासाठी आहे? तर याचं उत्तर आहे ग्रामीण भागातील विमानतळ विकास यासाठी. प्रश्न क्रमांक नव्वद, भारतातील सर्वात मोठी कृत्रिम बुद्धिमत्ता संस्था कोणती? तर याचं उत्तर आहे I I T S आणि I I S C अंतर्गत ए आय उत्कृष्टता केंद्रे.
प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, दोन हजार चोवीसमध्ये I P L विजेता कोण? तर याचं उत्तर आहे कोलकाता नाईट रायडर्स, के के आर. प्रश्न क्रमांक ब्याण्णव, दोन हजार चोवीस F I F A World Cup कोणी सॉरी कुठे होणार आहे? तर याचं उत्तर आहे यू एस ए, मेक्सिको, कॅनडा संयुक्त आयोजन. प्रश्न क्रमांक त्र्याण्णव, वन नेशन वन इलेक्शन ही संकल्पना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? त्याचं उत्तर आहे निवडणूक व्यवस्था. प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, फास्टॅग कोणत्या तंत्रज्ञानावर आधारित आहे? तर I R F I D या तंत्रज्ञानावर आधारित आहे. प्रश्न क्रमांक पंच्याण्णव, दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक शहाण्णव, दोन हजार चोवीसमध्ये भारतातील सर्वात मोठा सायबर हल्ला कोणत्या विभागावर झाला? तर याचं उत्तर आहे आरोग्य विभाग, ए I am S संबंधित हल्ले. प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, संयुक्त राष्ट्राचे मुख्यालय कुठे आहे? त्याचं उत्तर आहे न्यूयॉर्क न्यूयॉर्क. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, मेक इन इंडिया लोगोमध्ये कोणता प्राणी आहे? तर याचं उत्तर आहे सिंह. प्रश्न क्रमांक नव्याण्णव, दोन हजार चोवीसमध्ये भारतात ई व्ही इलेक्ट्रिकल व्हेकल्स उत्पादनात पहिले राज्य कोणते? तमिळनाडू. प्रश्न क्रमांक शंभर, भारतातील एकमेव डायमंड क्वाड्रिलेटरल रेल्वे नेटवर्क कोणासाठी आहे? त्याचं उत्तर आहे हाय स्पीड ट्रेन मार्ग. तर मित्रांनो, हे होते आपले टी आर टी आणि पोलीस भरतीचे शंभर प्रश्न. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या विजय जाधव चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील. धन्यवाद.